आज अनेक जण म्हणतात नरक वगैरे काही नसतं, हे सगळं जुनाट आहे. पण इथे एक कटू सत्य आहे की नरक म्हणजे एखादी फॅन्टसी नाही आहे, तर तो कर्माचा परिणाम आहे. तर गरुड पुराण नरकाला मोरल अकाउंटिंग सिस्टीम म्हणून मांडतो. काय केलंस याची किंमत चुकवावी लागते. आज मी टॉप पाच नरक सांगणार आहे. हे आजच्या काळात सर्वाधिक लोकांना लागू पडतात. हे ऐकताना स्वतःला फसवू नका, कारण हे माझ्याबद्दल नाही असं म्हटलात तर तुम्ही आधीच अडकलात. चला तर मग बघूया नरक क्रमांक पाच, तामिस्त्र नरक. यामध्ये फसवणूक करणाऱ्यांचं नरक असं म्हटलं जातं. आता इथे कोण जातात तर सरळ भाषेत सांगायचं ठरलं तर लोकांना फसवणारे, खोटं बोलून पैसा, विश्वास, नातं लुटणारे, अरे काय फरक पडतो असं म्हणणारे. उदाहरणार्थ कोणी बिझनेसच्या नावाखाली गंडा घातला तर कोणी नोकरीत खोटे कागद दिले, कोणाला प्रेमाचं नाटक करून वापरलं. आता यामध्ये शिक्षा काय तर मग पूर्ण अंधार, कुठे जायचं तेच कळत नाही, भीती आणि मारहाण या सगळ्या गोष्टी शिक्षा स्वरूपाने तुम्हाला मिळतात. तू कोणाला आयुष्यात अंधारात टाकलंस तर तुला अंधार अनुभवायला लागतो. पण आजचा माणूस काय म्हणतो की हे सगळंच करतात, पण गरुड पुराण असं म्हणतं यावर की जे सगळेच करतात ते सगळेच भोगतील. चला तर मग बघूया नरक क्रमांक चार, रौरव नरक. रौरव नरक म्हणजे क्रूर माणसांचा नरक. तर या ठिकाणी कोण जातात तर बायको झालं, नवरा, मुलं, कामगार, प्राणी या कोणावरही जुलूम करणारे, मारहाण करून समाधान मिळवणारे, तर सत्तेत गेल्यावर निर्दयी होणारे. उदाहरणार्थ घरात सतत आरडाओरड होत असेल किंवा मारझोड होत असेल, प्राण्यांना छळलं जात असेल, माझं ऐकलं नाहीस तर बघ ह्या धमक्या देऊन लोकांना घाबरवणारे, या टाईपचे जे लोक आहेत. आता यामध्ये शिक्षा काय असू शकते तर रौरव नावाचा एक भयानक जीव, सतत भीती वाटणे, सतत वेदना होणे, हा जो सर्वात त्रास आहे हा बेकार होणार आहे. साध्या शब्दात सांगायचं झालं तर तुला जर दुसऱ्यांची वेदना बघून काही वाटत नव्हतं तर तुला तुझीच वेदना चुकवता येणार नाही. एक कठोर सत्य असं होतं की यामध्ये शक्ती मिळाल्यावर जो दया विसरतो तो स्वतःचंच भविष्य खराब करतो. चला तर मग बघूया नरक क्रमांक तीन, अंध तामिस्त्र नरक, म्हणजेच आई वडिलांना दुर्लक्ष करणाऱ्यांचं नरक. आता या ठिकाणी कोण जातात? आई वडिलांना ओझं समजणारे, बिझी आहे म्हणून फोन न करणारे, म्हातारपणी एकटे टाकणारे.
आता आजच्या युगाची फसवी सबब अशी की काही लोक बोलतात आम्ही पैसे पाठवतो ना. गरुड पुराण यांना म्हणतं की फक्त पैसा पुरेसा नसतो. आता यामध्ये शिक्षा काय आहे की पूर्ण एकटेपणा, अंधार असणे, आतून तुटलेली अवस्था. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्यांनी तुला चालायला शिकवलं त्यांना चालता येईनास झाल्यावर तू पाठ फिरवली तर तुलाही एकटेपणा शिकवला जातो. आणि हे फार कॉमन आहे आणि म्हणूनच हा नरक जास्त भरलेला आहे. सो होप सो तुमचा यामध्ये नंबर लागणार नाही. चला तर मग बघूया नरक क्रमांक दोन, कुंभी पार्क नरक, म्हणजेच दुटप्पी लोकांचा नरक. आता यामध्ये कोण जातं? कारण की हा नरक तर हरामी लोकांचा आहे. वरून धार्मिक दिसतात पण आतून घाण असते. मी चांगला माणूस आहे असं म्हणणारे पण त्यांची कृती वाईट आहे. खोटा देखावा करणे. उदाहरणार्थ द्यायचं झालं असं तर देवाचं नाव घेऊन फसवणूक करणारे हरामी. सोशल मीडियावर संस्कार म्हणजे सोशल मीडियावर संस्काराचे स्टेटस टाकतील, देवाचे स्टेटस टाकतील, पण घरी आल्यावर इतरांवर अत्याचार करतील. हाताने अधर्म ओढून घेणारे. आता या महाजनांसाठी काही शिक्षा आहेत, जसं की उकळत्या तेलात टाकणं, पुन्हा पुन्हा वेदना देणे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी त्या रिपीटमध्ये होतात. यामागचं एक सरळ अर्थ असा आहे की तू लोकांना खोट्या गोड गोष्टी खाऊ घातल्या, आता तुला खरं कडू भोगावं लागतं. गरुड पुराणाला तू काय दाखवतोस हे महत्त्वाचं नाही, तू काय आहेस हे महत्त्वाचं आहे. यामागचा सरळ अर्थ असा की तू लोकांना खोट्या गोड गोष्टी खाऊ घातल्या, आता तुला खरं कडू भोगावं लागतंय. चला तर मग बघूया नरक क्रमांक एक, अवची नरक, म्हणजे जाणीवपूर्वक वाईट करणाऱ्यांचा नरक. हा सगळ्यात भयंकर का? कारण इथे जाणारे म्हणतात की मला माहीत आहे ही चूक आहे तरीही करतोय. अशा लोकांचं पन्नास वर्ष आयुष्य कमी केलं पाहिजे. हे अन्न नाही, हे शेण खातात. कोणते महारथी इथे जातात? तर अन्याय माहिती असूनही करणारे, त्यानंतर सत्ता, पैसा, ताकद यां हे सर्व असूनही यांचा चुकीचा वापर करणे, कायदा, धर्म, माणुसकी सगळं माहीत असूनही दुर्लक्ष करणे. आता यामध्ये शिक्षा काय असते? तर अंत नसलेल्या यातना असतात, सुटका नाही, पश्चातापालाही किंमत नसते. म्हणजे चूक चुकून झाली तर माफी तुमची शक्य आहे, पण चूक जाणून बुजून केली आहे तर यामध्ये तुमची काही मात्र सुटका नाही. आता शेवटचं सरळ सांगतो की गरुड पुराण घाबरवत नाही आहे, तर ते आरसा दाखवतोय तुम्हाला. आज जर तू म्हणत असशील मी कोणाचं वाईट करत नाही आहे, माझं अंतरात्मा स्वच्छ आहे, तर भीतीचं काही कारण नाही. पण जर तू आतून माहीत असूनही चालू दे काय फरक पडतो असं जगत असशील तर फरक पडतो आणि तो नंतर भोगावाच लागेल.